अल जजीरा उर्दू डेली औरंगाबाद, आपका चॅनल.
त्या माध्यमातनं गेल्या आठ दहा दिवसात मी चांगली प्रचार यंत्रणा मतदारसंघामध्ये उभी केली. शिवसेनेनेही प्रचंड प्रमाणात ताकद उभं करून प्रचार सुरू केला आहे. लोक अफवा पसरवत आहेत, हे मॅनेज होतील, ते मॅनेज झाले, हे मॅनेज, कोणी मॅनेज होणार नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फोडण्याचं पाप जे भारतीय जनता पार्टीनं केलंय त्या पापाचे फळं भोगायला लावण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक, राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. आणि तेच आज राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांनी मला सगळ्या गोष्टी पाठीशी उभा केल्यात. शिवसेनेनं काल अंबादास दानवे साहेबांनी बैठक घेऊन शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कामाला लावलंय. आणि म्हणून कुणी अफवावर विश्वास न ठेवता सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एका बजाजच्या कामगाराला, त्यांच्यामध्ये चोवीस तास राहणाऱ्या एका सर्वसाधारण व्यक्तीला पाठीशी राहण्याचा निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे. कोणाचा किती बोबाटा असेल, किती प्रसिद्धी असेल याच्याकडे लक्ष नसता आतमधून सगळ्या गोष्टी जनतेनं ठरवलेल्या आहेत की या वेळेला औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये, छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघामध्ये एक वेगळा इतिहास घडवणार नव्हे तर नगरला जे निलेश लंके साहेबासोबत झालं तीच पुनरावृत्ती छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये होणार आहे याची मला खात्री आहे. आणि याच्यामध्ये आपल्या सर्व पत्रकारांची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. कशी प्लस मायनस कशी का होईना, गेल्या आठवडाभरामध्ये माझी प्रसिद्धी सर्वच वर्तमानपत्रांनी, इलेक्ट्रॉनिक मीडियाने दिलेली आहे. मला अत्यंत आता मुस्लिम बहुल एरियात तर माझा परिचय बऱ्याच लोकांना नव्हता, पण इब्राहिम पटेल, इब्राहिम साहेब, अक्रम पटेल साहेब, सरताज डॉक्टर सरताज साहेब, डॉक्टर आपले आमदार एम एम शेख माजी आमदार, पुन्हा जफर पठाण साहेब, या सगळ्या लोकांनी मला त्या एरियामध्ये नेऊन सगळ्यांची ओळख करून दिली. संपूर्ण समाज तोही माझ्या पाठीशी पूर्णपणे उभा केला आहे. आणि म्हणून मला आज आपल्याला हेच सांगायचं आहे की या निवडणुकीमध्ये मी साधारण जरी असलो तर मनानं फार मोठा आहे. निश्चितपणे मी त्या मनाने आणि तनानं आणि जनतेच्या ताकदीनं श्रीमंत आहे. मी कुठलीही गोष्ट कमी पडू देणार नाही. मला प्रेम करणारी, माझ्यावर श्रद्धा असणारी सगळी जनता मला सगळ्या प्रकारची मदत करणार आहे. आपण सर्वांनीही मला या निवडणुकीमध्ये मला जसं होईल तसं आपलं प्रेम वर्तमानपत्रातनं, इलेक्ट्रॉनिक मीडियातनं द्यावं. उर्दू पेपरनी सुद्धा मला सगळ्या पेपरला बोलवून घेऊन उर्दू पेपरच्या सगळ्या संपादकांनी माझ्या मोठ्या मोठ्या बातम्या त्या मला वाचता येत नाहीत पण माझ्या व्हॉट्सअपवर त्या टाकल्या फोटोसह. आणि म्हणून सगळ्यांनीच त्यातल्या त्यात यूट्यूबवाले चॅनल सगळे यांनी खरा परिचय माझा मतदारसंघात करून दिला. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि महाविकास आघाडीनं जी काही धोरणं आखलीत, काँग्रेसनं जी काही निर्णय घेतली, हे चेकबुक मी आपल्यासमोर पाच गॅरंटीचं चेकबुक आहे, हे जनतेला आम्ही वाट देतोय सगळ्या मतदारांना.
असं दाखवा.
याच्यामध्ये पाच गॅरंटी दिलेले आहेत, ज्या की महिला, सर्वसाधारण कामगार या सर्वांसाठीच्या ह्या पाच गॅरंटी आहेत. या पाच गॅरंटीच्या माध्यमातून या गॅरंट्या पक्षानं स्वीकारलेल्या, पक्षाने दिलेल्या गॅरंटी आहेत ह्या, त्या पूर्ण करण्यासाठी, त्यात खरा उतरण्यासाठी निश्चितपणे मी आपण सर्वांनी जर नक्कीच मला निवडून दिलं मतदारांनी तर ही ह्या पाच गॅरंटीला सोबत घेऊन मी काम करेन. या पाच पाच गॅरंटीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी शक्तीपणाला लावेन. मी जनतेत राहणार आहे. मी नळाला जे आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी येते, जे आमदार दहा वर्षापासून आहे, दहा वर्षापासून नुसत्या योजना ऐकतोय. पासष्ट करोडची योजना आज सत्तावीसशे करोडपर्यंत, काय सतराशे का सत्तावीसशे असा सत्तावीसशेपर्यंत ती योजना आता गेलेली आहे. आता ती पूर्ण होईपर्यंत कितीपर्यंत जाईल हे काही सांगता येत नाही, पाणी कधी मिळेल हे पण सांगता येत नाही. म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी या शहराची परिस्थिती आहे. ड्रेनेजच्या तेवढ्याच समस्या आहेत. पाणी भरताना जेवढं पाण्याचं बिल जनता भरते तेवढंच डबल बिल लाईटचं भरावं लागतं जनतेला. एकाही नळाला मोटर लावल्याशिवाय पाणी भरता येत नाही. म्हणजे पाणी बिल जे होतं, जेवढं बिल जनता भरते तेवढंच त्यांना मोटरीचं बिल, वीज बिल भरावं लागतंय. हा भुर्दंड निव्वळ ह्या नालायक लोकांच्या नाकर्तेपणामुळे आहे. आणि म्हणून रस्त्याचे प्रश्न असतील, तुम्ही आज सिमेंटचे रस्ते झाले, शंभर कोटीचे सव्वाशे कोटीचे रस्ते बनवले, त्या रस्त्या तुम्ही आज त्या रस्त्यांची परिस्थिती बघा. एक वर्षानंतर वरचं सिमेंट निघून गेले, वाळू आणि खडी वर आपल्या पायाला लागते, अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, देशातल्या अनेक शहरामध्ये, महानगरपालिका क्षेत्रात, नगरपालिका क्षेत्रामध्ये, स्लम एरियामध्ये जे सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतचे घर आहे त्या घरांना टॅक्स माफ आहे. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर दिल्लीचं, दिल्लीमध्ये सहा सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतच्या घराला टॅक्स नाहीये. इथं जे घर आपल्या नागरिकांनी पन्नास हजारात विकत घेतलंय त्याला वर्षाला लाख लाख रुपये टॅक्स येतोय.
आणि म्हणून असे जनतेचे प्रश्न, त्याचबरोबर मी कामगार आहे, कामगारांचे जे प्रश्न आहे, आज इथं चिकलठाणा एम I D C होती, सगळे काम कामगार तिथं काम करून पोट भरायचे, ऐंशी टक्के कारखाने बंद पडले आणि सगळे कामगार देशदौडीला लागलेत. नवीन नवीन वस्त्या वसाहती, औद्योगिक वसाहती होत आहेत आणि नवीन नवीन कारखाने येत आहेत. पुन्हा हेच कारखानदार दुसरीकडे जाऊन कारखाने स्थापन करतायत, पण इथले कामगार तसेच बेरोजगार होऊन पडतायत. या कामगारांच्याही सगळ्या प्रश्नावर मी निश्चितपणे आवाज उठवण्याचा, त्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. आपण आजपर्यंत जसं माझ्यावरती प्रेम केलंय, एक सोशल वर्कर आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या घरामध्ये एकही कोणी राजकीय व्यक्ती नाही. माझे वडील किंवा आजोबा पंजोबा कोणीही माझं राजकारणात नव्हतं. मी टोटली शंभर टक्के समाजकारण करत होतो. समाजकारण करता करता मला काँग्रेस पक्षानं एका साध्या व्यक्तीला तिकीट देण्याचा निर्णय घेऊन मला तिकीट दिलाय. मी आपल्याला माझी भूमिका विशद केली आहे. निश्चितपणे आपण आपलं प्रेम माझ्यावर चालू ठेवावं आणि जे नक्कीच सर्व पत्रकारांना जे काही मला आयुष्यात जीवनामध्ये सहकार्य इथं करता येईल या निवडणूक.